हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता, देवाऱ्यावर लाईट लावलं नव्हतं म्हणून थोडंसं असं अंधार पडतोय. आणि सकाळी छान मस्त असं मॉर्निंग झालेली, देवपूजासुद्धा झाली, छान असं पूजा वगैरे करून झालं सगळं. परत आता बाकीची कामंसुद्धा बऱ्यापैकी आवरलेली होती माझी. किचन कट्टा सगळा आवरलेला होता, फक्त चपात्या तेवढं करायच्या राहिलेल्या. आणि इकडं बाहेर बघू शकता की ते छान मस्त वातावरण झालेलं आहे. आणि आईनी कवट आणलेली तर ती थोडीफार कच्ची होती म्हणून मी असं बाहेर वारायला ठेवलेलं, कारण पिशवीत किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवलं तर त्याला असं बुरशी आल्यासारखं होतं. जितकं हवेला ठेवेल तितकं चांगलं राहतं ते. आणि मस्त अशी सकाळ सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त कोवळं ऊन आलेलं आहे आणि इकडं भांडी वगैरे घासून ठेवलेलं आहे. झाडांना मस्त अशी पालवी फुटत आहे आणि थंडीमुळं छाटलेली सगळी झाडं. आणि इकडं मशीन आपली होत आलेली आहे बऱ्यापैकी. आणि इकडे छान बघा मस्त असं कणिक मळून ठेवलेलं अर्धा तास आधी आणि छान असं मस्त भिजलेलं आहे. आणि इकडं दूध तापवायला ठेवलेलं आहे. आता दूधवाला आता अलीकडं तर खूपच लेट करायला लागलेला आहे, 9:30 तरी वाजतंच. आणि इकडं मस्त अख्खा मसूरची उसळ केलेली आहे, म्हणजे भाजी केलेली आहे अख्खा मसूरची. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. बघू शकता डब्यासाठी केलेला आहे मी. घरी म्हटलं तर थोडंसं पातळसर करते, डब्याला म्हटलं की डब्यामध्ये सांडतं, त्यामुळं थोडंसं घट्टच करावं लागतं. आणि आता चपाती करायला घेतली आणि तवा तापेपर्यंत म्हटलं, गरम होईपर्यंत म्हटलं अशी 2-3 तर पानं करून मी करून ताटामध्ये टाकते, कारण तवा तापेपर्यंत आपल्याकडे वेळ असतो. पटपट म्हणजे सकाळच्या डब्याचं पटकन होऊन जातं. बघू शकता आता ऑलरेडी 2-3 चपात्या केलेत. असं पानं आपण लाटून टाकलं ना ताटामध्ये की तवा तापेपर्यंत, म्हणजे इकडे तवा पण तापतो आणि इकडे आपला वेळ पण बचत होतो, म्हणजे पटपट आपल्याला लगेच चपात्या भाजून घेता येतात छान असं मस्त. अर्धा तास किंवा 15 मिनटं तरी चपातीच कणिक छान असं मळून ठेवलं ना मस्त अशा चपात्या फुगतात आणि चपात्या छान होतात असं मग, आणि पटपट होतात सकाळी गडबडीच्या वेळी, म्हणजे वेळ लागत नाही असं. ह्या पद्धतीनं जर केलं तर, मी जशा पद्धतीने करते, प्रत्येकाची करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. घाई गडबड सगळ्यालाच असते सकाळी सकाळी म्हटलं की. सकाळी जर घरी 2-3 डबे असले मुलांचे आणि आपल्या पुरुष मंडळींचे तर खूप अवघड होऊन जातं सगळं करायचं म्हटलं तर. मुलगीच जाते माझी 7:15ला, म्हणजे स्टॉपवर असावं लागतं, बस येतं त्यामुळं, शाळेची बस येते त्यामुळं सकाळी लवकर उठून आधी तिचा डबा करावा लागतो, कारण डाएट चार्टप्रमाणे तिचं शाळेतलं असतं. मुलग्याचं पण वेगळंच असतं. मग ह्यांनी नेतात पोळी भाजी आपली, भात नेत नाहीत ते, त्यामुळं नंतरनं भात लावलं जातं. आता हा गेला स्कूलला, तो व्हिडिओ शूट करायचाच राहिला, ते घेऊन गेले. आणि आता बघू शकता तुम्ही, मस्त असं घरसुद्धा आवरलेलं आहे छान असं. बघा, घरातून मुलं शाळेला गेल्यानंतर घर एकदम चकाचक आणि शांत वातावरण होतं आणि एकदम स्वच्छ राहतं. परत मुलं आल्यानंतर अस्ताव्यस्त होऊन जातं. अगदी 2-2.5 तासानंतर तो लगेचच येतो, म्हणजे 11:30-12पर्यंत येतो मुलगा. आणि हे असं माझ्या मुलगीचं काहीतरी घरात उद्याप चालू असतात. पेंटरला आणून दाखवलं सुद्धा होतं आम्ही, तो करून देतो म्हटलं, पण नंतर तुमची मुलं परत असंच काम केले, स्केच पेन ओरबडायचं, तेल खडून वगैरे, तर मग काही उपयोग होणार नाही, पण तुमचं सगळं लॉस होईल, पैसा पाण्यात जाईल म्हटले. आणि तिचा बड्डे केल्यानंतर सुद्धा असंच भिंत खराब झाली सगळी, म्हणताना वॉलपेपर लावून घेतलं हॉलला. आणि हे चार्ट असं मी किचनमध्ये लावलेलं आहे मुलग्यासाठी, तो आता प्ले ग्रुपला आहे. तर इथं किचनमध्ये स्वयंपाक करता करता मी काय त्याला असं विचारते, सांगते, ह्यातलं शिकवते, तर तो माझ्यावर थांबून करतो. आणि हे असं मी कपाट करून घेतलेलं आहे. आतले डबे म्हणा काही म्हणा, धुरळा वगैरे बसून खराब होऊ नयेत, घाण होऊ नयेत आणि स्वच्छ राहावं म्हणून मी करून घेतलेला आहे. त्याच्यासुद्धा व्हिडिओ मी पूर्णपणे तुम्हाला दाखवेन आणि किचन ट्रॉली आपली कशी स्वच्छ करतात तेही दाखवेन तुम्हाला. आता बघू शकता तिकडं बटाटे शिजत होते गॅसवर, आता इथं मशीन झालेली आहे आपली. आणि हे बघा, मी डायरेक्टली तुम्हाला तो आल्यानंतरच दाखवले, शाळेतनं आल्यानंतर किती उत्थाप चालू असतं त्याचं. वेस असतो ना आपला फ्लावर पाट, त्यातली फुलं काढून असं खिडकीत चढून अडकवायचं, कुठं पण असं काही पण करायचं, इतकं कार्टून पण आहे त्याच्याजवळ. बघू शकता तुम्ही. मी उतर म्हणून सांगत होते तर तो उतरायला तयारच नव्हता, त्याला तिथंच थांबायचं होतं. आणि मी चमच्यानं त्याला भरवत होते, आज का कुणास ठाऊक तू भरव म्हणा लागला, म्हणताना चला म्हटलं आपलं भरूया. हे बघा, मस्त असं छान पुलाव केलेला, व्हेज पुलाव. तर बऱ्यापैकी सगळं खाल्लेलं, थोडंसंच राहिलेलं. आणि खिडकी म्हणजे त्या साईडला त्याच्या मित्राचं घर आहे, खिडकीत उभारतो आणि त्याला हाक मारतो, तो तिथून बोलतो आणि हा इथून बोलतो, मध्ये खूप पेस आहे तरीसुद्धा. आणि हे बघा, आता अस्ताव्यस्तपणा चालू झालेला आहे. आणि गॅदरिंग आहे त्याचं शनिवारी, आणि कपडे ऑलरेडीच त्यांनी आणायला सांगितलेलं होतं. 3 गाण्यामध्ये आहे तो, असं चिठ्ठी लावून वगैरे द्या म्हणून सांगितलेलं एकाच कॅरीबॅगमध्ये. सो 2 दिवसापूर्वी दिले होते मी. आज मीटिंग होतं स्कूलमध्ये, तर त्यांनी परत आम्हाला रिटर्न दिले की भरपूर मुले आहेत गॅदरिंगला त्या गाण्यामध्ये, तिन्ही गाण्यामध्ये, त्यामुळं सगळ्यांची कपडे एक्सचेंज व्हायला नको, एकमेकाचं जायला नको तिथं कपडे चेंज केल्यानंतर, म्हणून टी शर्टवर ना आतल्या साईडला, कॉलरच्या आतल्या साईडला नाव घालायला सांगितलं प्रत्येकांना, त्यामुळे रिटर्न दिलं. पण मी ऑलरेडीच घालून दिलं होतं त्यांनी सांगायच्या आधीच, चेंज व्हायला नको, कारण साईज बघून आणलेलं, लहान मोठं होतंच पॅन्ट आणि त्रिपोतला वगैरे आतल्या साईडला घातलेलं पॅन्टलासुद्धा मी.
त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण ते आता दिले म्हटल्यानंतर मी परत घेऊन आले आहे. असंच उचलायचं आणि परत त्यांना गॅदरिंग दिवशी सकाळी द्यायचं. आणि बघू शकता आता जेवणाचं टायमिंग झालेलं आहे माझं पण, त्यामुळे मस्तपैकी अख्खा मसूर परत एकदा गरम केला आणि पुलाव, एक चपाती मस्त असं ताट लावून घेतलेला आहे. आणि खूप छान होतो कुकरमध्ये केलेला मी पुलाव. आणि इथं दाखवते मी तुम्हाला कसं केलं आहे तो, बघू शकता. त्याला आवडतो, मुलगीला पण आवडतो. सो म्हणून आधी त्याला भरवलं, मग मी थोडंसं घेतलं आणि छान होतं हे पुलाव असं सुटसुटीत. मी असं मोकळं केलेलं नाही आहे, आहे तसंच कुकर ठेवलेलं, त्यामुळं तसंच दिसतोय तो. पूर्णपणे असं मोकळं करून घ्यायचं ते, म्हणजे सुट्टं असं फळफळीत होतं खाताना छान असं. त्यासोबत तुम्ही आमटीसुद्धा खाऊ शकता किंवा तसंच खाल्लं तरी चालतं. आणि हे असं आमचं कार्टूनपणा चालू असतं. झोपायच्या आधी 12:30ला झोपला, 12:30 1ला की 3, 3:15ला उठतो बहीण यायच्या वेळी, म्हणजे मुलगी यायच्या वेळी. हे असं बंदुकाचं वेड खूप आहे त्याला, मिलिटरीचं म्हणा किंवा पोलीस भरतीचं वगैरे त्याला खूप वेड आहे. पोलीस म्हटलं की खूप आवडतं. हे अशा कलरचे कपडे आहेत माझ्याजवळ घरी त्याची जॉकेटचे वगैरे, ते कपडे सारखं घालून घेऊन बसतो तो. मी पोलीस आहे म्हणतो, पिरियड्स वगैरे ते करतो असं. आणि थोडीशी सर्दी झाली आणि आता शनिवारी आले गॅदरिंग म्हटल्यानंतर सिनारेस्ट औषध डॉक्टरांना दाखवून घेऊन आलं. म्हणजे ऑल इन वन असल्यासारखं आहे लहान मुलांना. डॉक्टरांना दाखवूनच मग आणलं, त्यांनी सजेस्ट केलं होतं. बघू शकता. आणि हे म्हणजे गणिती युद्ध असं अबॅकसचं जे असतं, ज्यांना कोणाला माहिती आहे अबॅकस हे ब्रेन बुस्टर, अबॅकस अकॅडमी वगैरे, त्यामध्ये मुलगीला घातलं होतं. आणि ब्रेन बुस्टर म्हणून असं गणिती युद्ध म्हणून पहिल्यांदाच आमच्या इकडं झालेली ती एक्झाम, त्याला बसवलेलं मी तिला आणि चांगला प्रतिसाद मिळाला. नाही म्हटलं तर 2,500 ते 3,000 मुलं बसली होती. त्यात हिचं पण छान असं मार्क्स पडले. त्यामुळं हिला म्हणजे त्यांनी एक असं टप्पा धरलेला, त्या टप्प्याच्या पुढे जर मार्क पडले तर असं सर्टिफिकेट्स, मेडल आणि असं हे आपल्याला कुपन्स मिळतात. म्हणजे त्यांनी एक ठराविक दुकानांचं, हाय क्वालिटी असलेलं दुकानांचं, शॉपचं नाव होतं ते आणि तिथलं हे आम्हाला कुपन्स मिळालेले. ह्यातलं जे कुपन्स घेऊन गेलं की 20%, 25% किंवा 30% असं सवलत मिळते. आईस्क्रीम असू दे, केक असू दे, गेम झोन असू दे, कुठंही असू दे तिथं गेल्यानंतर. आणि हे बघू शकता तिला मेडलसुद्धा मिळाले ब्रेन बुस्टरचं. खूप छान असं वाटलं मला. आणि ती सारखं कशात ना कशात भाग घेतच असते, पार्टिसिपेट करत असते आणि तिला असं मिळतातच. भरपूर आहेत आता, 5 ते 6 मेडल्स आहेत, सर्टिफिकेट्स वगैरे आहेत. त्यामुळे छान वाटतं असं काहीतरी ती करते स्वतःहून, त्यामुळे छान वाटतं. आणि ह्याच्यानं काय होतं, गणित हा विषय खूप सोपा होऊन जातो. लहान मुलांना कसं अवघड वाटतं गणित हा विषय, हे सोपं होऊन जातं अबॅकसला घातल्यामुळं. आणि आता ती 3:30ला आलेली तर जेवण करत करत हे मोटू पतलू कार्यक्रम बघायचंच असतं तिला, कार्टून. त्यामुळे मी तिला काहीच बोलत नाही. आणि हे बघा म्हणजे योगाचे प्रकार चालू आहेत, कसे व्यायाम करायचं, टाईम नाही टेबल नाही, कधीही चालू होतं आमचं.
हे 5 kgचे आहेत डंबेल्स, म्हणजे एक 2.5 kgचा आहे. ते दोन्ही उचलून तो त्यांच्या वडिलांच्या सोबत असं व्यायाम करतो. डिप्स वगैरे व्यवस्थित मारता येत नाही त्याला, आपण मारायचा प्रयत्न करतो, पण आता ह्या वयापासूनच त्याला सवय लागलेली आहे छान, त्यामुळे बरं वाटतं. आणि हे घेवडा म्हणतात त्याला, तुमच्याकडं काय म्हणतात मला नक्की सांगा. संध्याकाळचं किंवा सकाळच्या जेवणाची तयारी म्हणतो ना आपण. मी असं भाज्या सगळ्या बाजारातून आणल्या की निवडून स्वच्छ करून ठेवते, कारण त्यामध्ये किडं वगैरे असतात आणि ते एकाला एक लागून खराब होऊन जातात. म्हणून त्यामुळं मी निवडून असं स्वच्छ करून, खजूरचे डबे वगैरे आहेत माझ्याजवळ चांगली कंटेनर्स, मी त्यामध्ये निवडून असं घालून पॅक करून फ्रीजला ठेवते, म्हणजे जेणेकरून पटकन आपल्याला घेऊन भाजी करता येते. त्यामुळं बघू शकतो आता निवडून झालेलं आहे माझं. आणि आता तिला क्लासला सोडायची वेळ झाली, 4:30. सासऱ्यांना चहा द्यायचं होतं आणि तो मी मूग डाळ भिजत ठेवलेली होती संध्याकाळची भाजी करण्यासाठी. आणि निम्मं ह्यातलं भाजी करणार आणि निम्मं ही जी आमटी करणार आहे. मूग डाळ भिजवत ठेवायचं आणि मग नंतर न शिजवायला ठेवायचं, म्हणजे पटकन शिजलं जातं. आणि सासऱ्यांना काळं चहा आवडतो, थोडंसं खोकला आहे आणि त्यांना काळा चहा जास्त प्रमाणात आवडतो म्हणताना त्यांना काळा चहा ठेवला होता. आणि इकडं माझं आता तिला मी सोडून आले क्लासला, 5, 5:15 तर वाजलेत. आणि तो आता भाजीची तयारी चालू आहे, भाजी करायची. बघू शकता इथं टॅमॅटो आणि डाळ शिजवायला ठेवले आणि इथं मी मुगाचं उसळ करते. आणि सोबतच किचन कट्ट्यावर बसून चपाती भाजी खायचं चालू होतं आमचं काम. असं वायफळ असं काही मागत नाही तो, जास्त करून चपाती भाजी वगैरेच असं मागतो. आणि बाहेरचं जास्त मी काही देत नाही त्यांना, कुरकुरे म्हणा असं काही वेपर्स वगैरे जास्त काही देत नाही, त्यामुळे सवय नाही आहे त्यांना. आता इथं बघा मस्त असे लाल शिमला मिरची पावडर, हळद आणि घरगुती लाल तिखट, कढीपत्ता, टमॅटो, कांद्याची मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आणि सुक्कं पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं छान मस्त असं भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाता येईल असं भाजी आणि भातासोबत आमटी. आता इथं बघू शकता हे डाळ आता मी ह्यामध्ये घातले, छान असं मिक्स करून घ्यायचं. आणखीन थोडंसं पाणी घालून छान असं मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची अगदी एक 2-3 मिनटासाठी. सकाळी चपाती करते, डबे असतात म्हणून, आणि संध्याकाळी रेग्युलरली आमच्यात भाकरी लागतात संध्याकाळी. आणि मुलांना चपाती आणि भाकरी खायची दोन्ही पण सवय असल्यामुळे मला काही तेवढं अवघड वाटत नाही जेवणाचं. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना अगदी मनापासून धन्यवाद. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. अशा छान मस्त रोज तुम्हाला व्लॉग आता येत जातील, एक दिवसाला किंवा 2 दिवसाला एकदा. बघू शकता तुम्ही आता इथं भाजी झालेली आहे आपली, फक्त एक वाफ काढायची राहिली आणि इकडं डाळ पण शिजत आलेला आहे. एकदा चेक करून घेऊया आपण. बघू शकता जास्त पातळ पण केला नाही, जास्त घट्ट पण केला नाही आहे मी. मस्त अशी रसदार मुगाच्या डाळीची उसळ तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं. आवडली तर नक्कीच सांगा मला कमेंट्समध्ये. आणि thank you.